जय काडसिद्ध. अलीकडे मी पाहतो ना, खूप जण वैष्णवदेवीच्या यात्रेला जातात, कळलं की नाही? मलाही मजा येते, ठीक आहे, छान आहे. कटरापासून पुढे पुढे जातात ते, आणि आता तिथपर्यंत अगदी ट्रेन पण होणार आहे, कळलं की नाही? पण ही वैष्णव देवीची जी निर्माण जी झालेली आहे, निर्माण केली गेली, ती कशी निर्माण केली, तर त्याच्या संदर्भात काय झालेलं आहे म्हणजे आपली पहा, मी या त्रिदेवांना तर मी खूप महत्त्व देतो, आणि जसं त्रिदेवांना महत्त्व आहे तसे या तीन देवता ज्या आहेत त्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे आपल्या परंपरेमध्ये. म्हणजे पार्वती माता, कळलं की नाही? पार्वती मातेला तर मी हेच आई म्हणजे म्हणजे पार्वती माता म्हणजे संपूर्ण आकार आलेली सृष्टीच मानतो मी. हां, शिवप्रभू आपलेच माता पिता आहेत, कळलं ना? नंतर मग ब्रह्मा, नंतर म्हणजे सरस्वती. सरस्वती म्हटलं ज्ञानाची देवता आहे. आपण जे जे अनेक जे ग्रंथ निर्माण झालेले आहेत, महापुरुषांनी अनेक ग्रंथ निर्माण केलेत, कसे निर्माण केलेत? अहो, त्यांच्या जिभेवर सरस्वती नाचते नाचते दासबोधाचं जे लिखाण केलेलं आहे समर्थ रामदासांनी, किंवा महाभारताचं जे लिखाण केलेलं आहे, कळलं ना, व्यासांनी, म्हणजे ते महाभारत वाचताना आपल्याला लक्षात येतं की काय कशा कशा पद्धतीने, कळलं ना. आणि त्यांनी तर कधी गणपतीला तर हे केलं होतं ना, रायटर केलं होतं ना, स्टेनो, आणि त्यांनी तर सांगितलं होतं की मला थांबायची वेळ आली तर मी पुढे लिहिणार नाही. आणि मग ह्याचा अर्थ काय, सातत्याने सगळे श्लोक यायला पाहिजे. हे सोपं आहे का? पण हे कधी शक्य होतं? सरस्वती मुखावर नाचायला लागते, केवळ सरस्वतीच्या कृपेनेच हे शक्य होतं. म्हणजे ही सरस्वती झाली. आणि लक्ष्मी, लक्ष्मी म्हटल्यानंतर पहा आपल्याला सगळ्या प्रकारचे यज्ञ वगैरे वगैरे करायचे असेल, यज्ञासाठी लक्ष्मीची आवश्यकता आहे, कळलं ना. आणि लक्ष्मीमध्ये एक वेगळं पावित्र्य आहे, पावित्र्य लक्षात घ्या. मग अशा पद्धतीने ह्या तिन्ही देवता ज्या आहेत, सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती माता, त्या तिघींनी एकत्र येऊन ही शक्ती निर्माण केलेली आहे. कुठली? वैष्णव देवी. आणि वैष्णवदेवीचं वैशिष्ट्य काय लक्षात घ्या. म्हणजे वैष्णवदेवी काय करते, तिचं काय म्हणणं आहे, तुम्ही पाप प्रवृत्ती आहे ना, त्या प्रवृत्तीचा नाश करायचा नाही. पाप प्रवृत्तीचा नाश करायला पाहिजे, पाप्याचा नाश नाही करायचं. म्हणून बघा, तिने कुणाला मारलेलं नाही आहे. म्हणजे जरी तिच्या ह्यामध्ये आयुष्यामध्ये अनेक असे प्रसंग आले, कळलं ना, तिच्या वडिलांना सुद्धा शत्रूंनी हे नामोहरण केलेलं आहे, आणि त्यावेळेला स्वतः वैष्णव देवी युद्धाला उभे राहिलेली आहे आणि तिने शत्रूचं पारिपत्य केलेलं आहे, पण त्याला मारलं नाही आहे, त्याला सोडून दिलं आणि त्याला सांगितलं की तुझ्यामधला हा दुष्ट स्वभाव आहे तो स्वभाव जायला पाहिजे. म्हणजे तिचं म्हणणं काय होतं की पाप्याला नाही मारायचं, त्याला म्हणजे त्याच्यामध्ये परिवर्तन करायचं. लक्षात घ्या, हा फार मोठा विचार आहे.
की जी पापवृत्ती म्हणून म्हटलं नाही, म्हणून आपल्या पसाय दानामध्ये सुद्धा ज्ञानेश्वर माऊलींनी काय म्हटलं, खळांची व्यंकटी जावो, हां, जो जो वांछील तो ते लाहो प्राणी जात. काय म्हटलं, खळांना मारायचं नाहीये, जे शत्रू आहेत, चुकीचा स्वभाव जे आहे, दुःस्वभाव जो आहे तो दुःस्वभाव म्हणजे त्यांचा वाकडेपणा जाऊ द्या. खळांची व्यंकटी जावो आणि तया सत्कर्मी रती वाढो, सत्कर्मामध्ये त्यांची आवड निर्माण होऊ दे. लक्षात घ्या, हा मोठा विषय आहे. म्हणजे ह्यामध्ये कसं होतं, म्हणजे जो पापी दुर्गुण आहे, वास्तविक त्याच्यामध्ये भगवंतच आहे ना, कळलं ना. मग तो दुर्गुणी असला तरी त्याच्यामध्ये वास कोणी करणार, भगवंताचाच वास आहे. आणि तो दुर्गुणी का झाला, चुकीच्या संघामुळे, चुकीच्या मार्गदर्शनामुळे. म्हणजे मग त्याला योग्य मार्गदर्शन मिळालं असतं तर तो वाईट झाला नसता. म्हणून त्याला सुधारण्याची संधी द्यायची, सुधारण्याचा चान्स द्यायचा. ही वृत्ती जी आहे, हा जो विचार जो आहे हा वैष्णव देवीच्या मध्ये दिसून येतो बघा, लक्षात घ्या. म्हणजे ज्ञानेश्वरांनी तर सांगितलंय ज्ञानेश्वरीमध्ये, पण वैष्णव देवीची जी निर्मिती झालेली आहे ती खळांची जो दुष्ट प्रकृती आहे, प्रवृत्ती आहे, ती नाहीशी व्हायला पाहिजे. अहो आता बघा ना, मी आता महाभारतामध्ये पाहिलं ना तुम्ही, आता हे सगळे स्वर्गाला गेले, कळलं ना. दुर्योधन सुद्धा स्वर्गाला अगोदर पोचलाय बघा. आता दुर्योधन स्वर्गाला अगोदर पोचलाय, पण ते काय होतं म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी सुद्धा जे म्हटलं ना की जो माझ्या हृदयात जो बसलाय तो ज्याला मार्गदर्शन करतोय तसं तो वागतोय मी, कळलं ना. म्हणजे इथे जे अनेक जे भाग समजावून सांगितले जातात, कळलं ना. म्हणून आपण काय करायला पाहिजे, सुधारण्याची संधी द्या, संधी द्या, त्याला चांगले संस्कार द्या, कळलं की नाही. म्हणजे जो बिघडतो, बिघडण्याचं कारण आहे ते कारण दूर करा, कळलं की नाही. आणि त्याला सुसंस्कार, चांगले संस्कार द्या, त्याला संतसंगात आणा. म्हणून आपले पूर्वापारपासून ऋषी मुनी जे आहेत ना, ते जंगलामध्ये जाऊन यज्ञ करायचे. यज्ञ म्हणजे काय, यज्ञ म्हणजे ज्ञानाचं वितरण करायचं. आणि जंगलामध्ये म्हणजे काय, सर्वसामान्यामध्ये जाऊन ज्ञानाचं प्रबोधन करायचं. तर हे वैष्णव देवीच्या निमित्ताने माझ्या लक्षात आलं, म्हणून मी ते नेमकं थोडक्यात सांगितलं. जय Kadsiddha, जय.